श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आंतरराष्ट्रीय स्तरावर सामाजिक कार्यक्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या आंतरराष्ट्रीय इनरव्हील या सामाजिक संस्थेनं नुकतीच आपली 100 वर्ष पूर्ण केली. केवळ महिलांकडूनच चालवल्या जाणाऱ्या या इनरव्हील सामाजिक संस्थेच्या वतीनं MUMBAI सोबतच राज्यातील विविध जिल्हे आणि देशभरात विविध स्तरावर आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. या संस्थेच्या कार्याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, या जगात प्रत्येकाला काहीतरी सामाजिक देणं लागतं, त्यामुळे अनेक जण स्वतःला सामाजिक कार्यात वाहून घेतात. याच उद्देशानं 10 जानेवारी 1924 रोजी इंग्लंडमध्ये मुहूर्तमेढ रोवलेल्या इनरव्हील या सामाजिक संस्थेनं शिक्षण, महिला सबलीकरण, अनाथांना आश्रय, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न यासोबतच पर्यावरण अशा अनेक सामाजिक क्षेत्रातल्या प्रश्नांमध्ये हात घालत अनेकांना मदतीचा हात दिला. आज ही संस्था भारतासोबतच तब्बल 100 देशांमध्ये कार्यरत असून त्याच्या सदस्यांची संख्या 1,20,000पर्यंत पोहोचली आहे. या संस्थेच्या कार्यावर प्रकाश टाकताना MUMBAI विभाग अर्थात इनरव्हीलच्या जिल्हा 324च्या माजी प्रमुख आणि इनरव्हीलच्या स्पर्श एक एहसास अभियानाच्या अध्यक्ष डॉक्टर छाया भडकमकर यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर छाया अरविंद भडकमकर. ह्या इनरव्हील डिस्ट्रिक्ट 314 जी इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे त्याची मी पास्ट डिस्ट्रिक्ट चेअरमन आहे. माझी चेअरमनशिप 2007-8 मध्ये होती. आमचे हे जी ऑर्गनायझेशन आहे ही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन 100 वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये सुरू झाली आणि आता त्याचं 101वं वर्ष आहे. तर ही ऑर्गनायझेशन सुरू करताना एक मॅडम मार्गारेट गोल्डिंग यांनी ही ऑर्गनायझेशन सुरू केली. मार्गारेट गोल्डिंग हा एक रोटेरियनच्या पत्नी होत्या आणि त्यांच्यासारख्या अनेक समवयस्क स्त्रिया एकत्र बसून गप्पा गोष्टी करत असत आणि नुसत्याच गप्पा गोष्टी करताना त्यांच्या मनात हा विचार आला की आपण सुद्धा काहीतरी करायला हवं जसं रोटेरियन लोक करत असतात. म्हणून त्यांनी त्यांची एक स्वतंत्र संस्था सुरू केली ज्याचं नाव त्यांनी ठेवलं इनर व्हील. आणि त्यांचा पहिला प्रोजेक्ट त्यांनी जो राबवला तो अनाथ मुलांसाठी हॉस्पिटलमध्ये, इंग्लंडमध्ये खूप थंडी असल्यामुळे स्वतः विणलेले स्वेटर त्यांनी देऊ केले. आता हे स्वतः विणलेले स्वेटर असल्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचं स्वतःचं प्रेम, त्यांचं कौशल्य आणि ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्यात अंतर्भूत होत्या. ह्या गोष्टीला 100 वर्ष झाली आणि आपल्या देशामध्ये इनर व्हीलला येऊन साधारण 60-65 वर्ष झाली. त्याच्यामध्ये पहिला क्लब जो सुरू झाला तो अहमदाबादला सुरू झाला आणि त्याच्यानंतर आपल्याला MAHARASHTRA मध्ये जे इनर व्हील आलं, जे MUMBAI मध्ये इनर व्हील आलं, त्याच्या आमच्या फाउंडर प्रेसिडेंट आता त्या आहेत मिसेस रक्षा मेहता. त्या 76 साली हा क्लब MUMBAI डिस्ट्रिक्ट सुरू झाला आणि आताच्या प्रेसिडेंट ज्या आमच्या आहेत त्या सौ प्रेरणा रायचूर ह्या आहेत. तर आता आपला जो प्रांत आहे हा MUMBAI प्रांत ज्याला आपण म्हणूया, डिस्ट्रिक्ट त्याचं नाव आहे नंबर 314. नावं नाही आहेत डिस्ट्रिक्टना, त्यांचा फक्त नंबरच आहेत. आणि हे नंबर असल्यामुळे त्यांची जी व्याप्ती आहे ह्या डिस्ट्रिक्टची भौगोलिक व्याप्ती ही चर्चगेट पासून पार भाईंदर आणि तिथपर्यंत आहे. नंतर ह्या बाजूला सेंट्रल रेल्वे साईडला बार बदलापूर पर्यंत आहे आणि नवी MUMBAI, असे आपल्या 314 मध्ये 78 क्लब्स आहेत. आणि या 78 क्लब्सचा कारभार अतिशय सुरेख आणि अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थित असा चाललेला असतो. थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये 4025 मेंबर आहेत आणि सर्व स्त्रिया अगदी मनापासून काम करत असतात. आता आमच्या डिस्ट्रिक्ट बद्दल जर सांगायचं झालं तर गेली 25 वर्ष आम्ही सतत वाकडी पनवेल जवळ नेरे म्हणून एक गाव आहे, तिथे 40 गावांचा एक पाडा आहे. त्या पाड्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी जाऊन त्यांच्या ज्या ज्या गरजा असतील त्या त्या आम्ही पुरवत असतो. त्यांच्यासाठी आश्रमशाळा सुरू केली आहे आमच्या ताईंनी आणि आश्रमशाळेमध्ये व्यवस्थित विद्यार्थी काम करत असतात, तिथे राहत असतात, अभ्यास करत असतात आणि गेल्या वर्षीच्या रिझल्ट प्रमाणे सगळे विद्यार्थी 10वीमध्ये उत्तीर्ण झाले आणि चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाले, हे महत्वाचं आहे. तिथे एक कुष्ठरोग निवारण समिती म्हणून एक ऑर्गनायझेशन तिथे आहे, त्यांच्या बरोबर सुद्धा आम्ही काम करत असतो. आणि त्यांच्याबरोबर काम म्हणजे त्यांना आपल्या मेन स्ट्रीम मध्ये त्यांना घेणं, कारण कुष्ठरोग हा जरा असा रोग आहे की जनमानसात इतर लोक त्यांना मग आपल्या सोसायटीमध्ये घेत नाहीत, कारण ते थोडेसे डिस्फिगर झालेले असतात, त्यांचं हाताची बोटं बिटं अशी लहान आखूड झालेली असतात, त्यांची नाकं खराब झालेली असतात, ते वेगळे दिसतात, विचित्र दिसतात, म्हणून त्यांना आपल्या नॉर्मल समाजामध्ये लोक घेत नाहीत. आणि त्यांना जास्तीत जास्त कसं घेता येईल, त्यांचं सबलीकरण कसं करता येईल, त्याच्याकडे आमच्या डिस्ट्रिक्टचा ध्यासच आहे त्याच्याबद्दल. त्यानंतर आता ह्या गेली 6 वर्ष आम्ही जवळजवळ पालघर आणि वाडा इथे काम करत आहोत. तिथे शाळा सुरू केली आहे आणि एक कम्युनिटी सेंटर असं सुरू केलं आहे, मेडिकल सेंटर सुरू केलं आहे, मुलींसाठी हॉस्टेल सुरू झालं आहे आणि माधवराव काणे यांची शाळा जी आहे तिथे त्याला आम्ही आता आश्रम शाळा म्हणून कन्व्हर्ट केलेला आहे. त्यानंतर गेल्या वर्षी आमच्या 100 वर्ष झाली इंटरनॅशनल इनर व्हीलला, त्या निमित्ताने भारत के वीर या संकल्पना ही आम्ही केलेली होती आणि जे आपले जवान आपल्या फ्रंटवरती लढत आहेत आपल्या देशासाठी, ते तिथे लढत आहेत आणि ते तिथे अनेक गोष्टींचा सामना करत आहेत, म्हणून आपण इथे आरामात राहत आहोत आणि त्यांच्यासाठी म्हणून आमच्या डिस्ट्रिक्टने 2 कोटी रुपये जमा केले आणि त्यांना ते दिले. त्यानंतर आता आपल्या जे पर्यावरणाची रक्षा करण्यासाठी प्लास्टिकच्या बाटल्या आमच्या मेंबर्सनी आपल्या घरी घरोघरच्या उरलेल्या खराब झालेल्या कसल्याही प्लास्टिकच्या बाटल्या एकत्र केल्या, 30,000 बाटल्या जमा केल्या आणि त्याचा ह्या दिवाळीमध्ये एक मोठा आकाश कंदील तयार केलेला होता. आता त्या बाटल्या परत रिसायकल होतील आणि वापरल्या जातील. त्यानंतर कांदिवली इथे आमच्या डिस्ट्रिक्टनी एक फॉरेस्ट सुरू केलं. फॉरेस्ट म्हणजे जंगल, आणि कसं जंगल नॉर्मली जे जंगल उगवतं, जे उगवेल ते झाड जंगलामध्ये सामाविक करण्याचे असं नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे खड्डे करून उपयोगी झाडं, त्याला मियावाकी पद्धत असं म्हणतात. मियावाकी म्हणजे जी चांगली झाडं तीच तिथे लावायची आणि हिरवंगार ते वन करून टाकायचं, अशी आमची संकल्पना आहे आणि ती 10 वर्षापासून आम्ही ती राबवत आहोत. आणि सांगायची अभिमानाची गोष्ट ही आहे की आता त्या जंगलामध्ये नॅशनल पार्क मधली हरणं आणि असे बारीक बारीक प्राणी, जे लहान लहान प्राणी आहेत ते सुद्धा तिथे आता येऊ लागले आहेत. त्यांना तिथे आता सेफ वाटू लागलंय, त्यांना तिथे आता सुरक्षित वाटू लागलं आहे. आता वातावरणाची काळजी घेताना आम्ही पर्यावरणाची काळजी सुद्धा घेतच असतो. प्लास्टिकचा कमीत कमी वापर, झाडांची लागवड, म्हणजे तुम्हाला मगाशी मी सांगितलं इनर व्हील फॉरेस्ट जे आम्ही आता डेव्हलप केलेलं आहे. त्यानंतर ई वेस्ट म्हणजे आपल्या ह्या कम्प्युटरचे स्पेअर पार्ट्स किंवा वॉशिंग मशीनचे स्पेअर पार्ट्स, वॉशिंग मशीन सगळे हे जे आपण फेकून द्यायच्या वस्तू असतात त्यांचे ढीगच्या ढीग जमतात आणि त्या वस्तूंचं एकत्रीकरण आणि त्यांचा डिस्पोजल हे आम्ही करत असतो. शिवाय गावच्या ठिकाणी म्हणजे खेडोपाडी, जिथे तुम्हाला माहिती आहे की ठाणे जिल्हा जो आहे तो खूप डोंगराळ भागात पसरलेला आहे आणि या डोंगराळ भागांवरनं पाणी जे सबंध डोंगर माथ्यावरचं पाणी आलेलं ते खाली वाहून जातं आणि त्याचा काही उपयोग होत नाही. त्यासाठी आम्ही चेक डॅम्स बांधलेले आहेत आणि ते चेक डॅम्स बांधलेल्यामुळे शेजार बाजारच्या गावांना भरपूर त्यांच्या विहिरींना पाणी येतं आणि 12ही महिने हे पाणी त्यांना वर्षभर पाणी पुरवठा होऊ शकतो.
श्रोते हो, इनरव्हील या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लहान मुलं तसेच महिलांसाठी विविध कार्य हाती घेण्यात आली आहेत. यासोबतच महिलांचे विविध नाजूक दुर्धर आजार याबाबत प्रबोधन करणं आणि प्रसंगी उपचारांसाठी मदत करणं याकडे विशेषत्वाने लक्ष देण्यात येतं. त्याचबरोबर असे आजार होऊ नयेत यासाठी प्रतिबंधात्मक प्रयत्न केले जातात. महिला आणि लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात देखील संस्थेतर्फे विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. याविषयी बोलताना डॉक्टर छाया भडकमकर म्हणाल्या,
लहान मुलींचं शोषीकरण, लैंगिक शोषकरण कसं होत आहे ते, आणि त्यासाठी मुलींना सज्ञान करणं, त्यासाठी मुलींना किंवा इव्हन लहान मुलांना याबद्दलची माहिती देणं, त्याबद्दल त्यांनी कसं जागरूक राहिलं पाहिजे, त्याबद्दल त्यांनी स्वतःला कसं सेफ केलं पाहिजे याच्याबद्दलचं आम्ही मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी पदोपदी मुलींना, मुलांना आणि त्यांच्या पालकांना सुद्धा करत असतो. त्यानंतर आणखीन एक सुरक्षित बचपन म्हणजे मुलांची सायकोलॉजिकल किंवा इमोशनल त्यांचं अपब्रिंगिंग, त्याचं आम्ही काळजी घेत असतो. आणि त्या मुलांनी आपल्या ज्या मनात साठलेल्या काही वेळेला गोष्टी असतात त्या आपण बाहेर बोलू शकत नाही, अशा गोष्टींना आम्ही वाव देतो आणि अशा गोष्टी त्यांच्याकडनं काढून घेतो आणि त्यांचं निरसन करण्याचा आम्ही खूप खूप प्रयत्न करत असतो. त्याशिवाय इनरव्हीलने गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं वॅक्सिन आता तुम्हाला माहितीच आहे ते निघालेलं आहे आणि त्याची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रिव्हेन्शन, म्हणजे ते होऊ नये म्हणून काय काय करावं त्यासाठी आम्ही उपाययोजना पण करत असतो, त्याचं समुपदेशन आम्ही करत असतो. त्याशिवाय अनाथ मुलांचे कैवारी जसं काही इनरव्हील आहे आणि त्यासाठी कोणीही अनाथ असूच नये असा जो एक मार्गदर्शन करण्याचा प्रिव्हेंटिव्ह जो कयास आहे तो आम्ही सफल करण्याच्या मार्गावर आहोत. शिवाय वयोवृद्धांची काळजी, त्यांच्या तब्येतीची काळजी, त्यांच्या वेगवेगळ्या वेळोवेळी त्यांच्या टेस्ट करणं, त्यांच्या ट्रीटमेंटला हातभार लावणं, त्यांचे योग वर्ग चालवणं, त्यांचं मनोरंजन करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं. अहो, त्यांच्याशी गप्पा मारणं हे सुद्धा त्यांना खूप मदत केल्यासारखंच आहे आणि त्यांचं मनोबल वाढवणं यासाठी आम्ही खूपच तत्पर असतो. त्याशिवाय स्त्री सबलीकरणासाठी आम्ही वेगवेगळ्या उद्योगांना प्रोत्साहन देत असतो. स्त्रियांसाठी पर्टिक्युलरली त्यांना शिक्षण देणं, त्यांना प्रौढ शिक्षणाचे वर्ग चालवणं, गर्भवती महिलांची काळजी घेणं, दाई किट्स म्हणजे एक असं किट आम्ही तयार केलेलं आहे की ज्याच्यामध्ये 2 दुपटी असतील, 2 झबली असतील, 2-4 लंगोट असतील, कापसाचे एक बंडल असेल किंवा एखादी स्वेटर असेल एखादा, किंवा बँडेजेस असतील, एक डेटॉलची बाटली असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या किटमध्ये प्रत्येक गर्भवती स्त्रीला आम्ही वाटत असतो. आमच्या इंटरनॅशनल प्रेसिडेंट ह्या वर्षीच्या भारतीय आहेत, ममता गुप्ता म्हणून, आणि त्यांनी ऑरेंज the world ही संकल्पना केली आहे. आता ऑरेंज म्हणजे हा शब्द जो आहे, हा रंग जो आहे, हा कशाचं प्रतीक आहे, तर ते उगवत्या सूर्याचं प्रतीक आहे. आपल्या फ्युचरबद्दल एक ब्राईटनेस जो आहे किंवा आपलं फ्युचर कसं चांगलं होईल त्याबद्दल सांगणार आहे. एक एकात्मता साधणारा हा रंग आहे आणि एकात्मता साधताना व्हायलन्स करू नये हा सांगणारा हा रंग आहे. केशरी रंग हा एक बलाचं प्रतीक आहे आणि आपला जो केशरी भगवा सुद्धा आहे तो सुद्धा शिवाजी महाराजांचा जो भगवा आहे तो सुद्धा केशरीच रंगाचा आहे. आणि ह्या ऑरेंज the world ह्या संकल्पनेमागे हे अनेक प्रोजेक्ट आमच्या इंटरनॅशनल प्रेसिडेंटनी हाती घेतले आहेत.
श्रोते हो, इनरव्हील या सामाजिक संस्थेचे भारतात विविध क्लब आहेत. त्याद्वारे सामाजिक कार्य सुरू आहे. MUMBAI विभागात देखील असे एकूण 78 क्लब सुरू आहेत. नवयुवतींना सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहन देण्यास MUMBAI क्लबच्या माध्यमातून सुरू असलेल्या उपक्रमांबद्दल MUMBAI पियर टियारा या क्लबच्या प्रथम अध्यक्ष बीना दत्तानी यांनी सांगितलं.
आता आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये महिला तर करतेच आहे, तर ते पुढे येऊन त्यांचे ते कार्यक्रम करतायत म्हणून, पण आम्हाला आता तरुण पिढी आणि नवा पिढीच्या संस्थेचा भाग बनवायचा आहे. आम्हाला तरुण पिढीच्या सोबत एकत्र चालून त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही एक स्वतंत्र विभाग सुरू केला आहे. मी तरुण पिढीला इकडे आवाहन करते की त्यांनी पुढे यावे आणि ह्या कार्यक्रमाला आपला पाठिंबा द्यायचा. आणि ज्यांना रुची आहे ते आमच्या इंस्टाग्रामद्वारा आम्हाला संपर्क करू शकतात. आम्ही निसर्गासाठी, संरक्षणासाठी आणि जागरूकतेसाठी अनेक प्रकल्प राबवितो आणि हे प्रकल्प राबविण्यासाठी आम्हाला BMC, police, RTO आणि सरकारकडून सहकार्याची आवश्यकता असते आणि ते आम्हाला भरपूर भेटते. म्हणजे ते बघून आम्हाला एकदम प्रोत्साहित सारखं वाटते आणि एकदम आनंदित वातावरण वाटते म्हणून.
श्रोते हो, तब्बल 100 वर्षांपूर्वी महिलांनी महिलांसाठी इनर व्हील या सामाजिक संस्थेच्या रूपानं रोवलेल्या एका छोट्याशा रोपट्याचं आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं आहे. इनर व्हील रूपी या वृक्षाच्या छत्राखाली येऊन हजारो महिला, मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना लाभ घेता आला आहे. श्रोते हो, कोणतंही सामाजिक कार्य हे आपल्या स्वतःबरोबरच आपल्या समाजाच्या, देशाच्या उन्नतीसाठी उपयुक्त असतं. याचा विचार आपल्याला प्रत्येकाला करता येतो आणि त्यातूनच कास धरता येते ती संपूर्ण विकासाची. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.